शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुणे जिल्ह्यामध्ये आज आपण दौंड तालुक्यामध्ये आलेलो आहोत. शेतकरी बांधवांनो, माझ्या हातात जर पाहताय तर तुम्ही हे सोनं आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सोन्यापेक्षाही कलर जबरदस्त असा आलेला आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या बागेमध्ये फक्त हे जे तुम्हाला दोडक्याचं पीक देतं हे फक्त साडेतीन गुंठ्याचं हा डेमो प्लॉट आपण बनवलेला आहे. चार चार लाईन मध्ये आपण काय पद्धतीचा प्रयोग केलेला आहे. पलीकडे जर बघितलं तर काकडे, अलीकडे जर बघितलं दोकड दोडका आणि पलीकडे जर बघितलं तर वाल घेवडा आपण लावलेला आहे. मित्रांनो, याचं वैशिष्ट्य असं आहे की फक्त दोन बॅग आपण कृषी अमृतच्या आणि त्याच्यामध्ये आर एन पेस्ट, ज्याला आपण रूट न्यूट्री हेल्थ अँड paste म्हणतो, अशा सहाशे सहाशे ग्रॅमचे पॅकेट आपण याच्यामध्ये मिक्स करून टाकले. मित्रांनो, विशेष म्हणजे जर तुम्ही वरतीपासून खालीपर्यंत जर पाहिलं आणि पाठीमागून पासून जर पुढेपर्यंत पाहाल तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कांडूकांड दिसेल. जर भाजी करून खाल्ली, अप्रतिम अशी भाजी आहे. म्हणजे या ज्या व्यक्ती त्याला खाणार आहे त्या व्यक्तीची स्वतःच जर प्रतिक्रिया आहेच, परंतु ज्यावेळेस हे मार्केटला आपण घेऊन जातोय त्यावेळेस प्रति किलोला आपल्याला दहा रुपयापेक्षा जास्त बाजारभाव आपल्याला मिळतो. याचं मुख्य कारण आहे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी, जी आपण वैदिक स्वरूपामध्ये आपण याला वापरलेला आहे. याच्यामध्ये प्रत्येक प्रोडक्टचा आपण पुरेपूर वापर करून उत्पादनामध्ये कशी वाढ होईल याच्या पद्धतीने हा प्लॉट बनवलेला आहे. वरतीपासून खालीपर्यंत कांडूकांड तर सेटिंग आहेच, परंतु मित्रांनो गेल्या तीन महिन्यापासून जोरदार पाऊस होऊन सुद्धा खालच्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर प्रचंड माती ओली आहे आणि वरच्या साईडला बघितलं तर सातत्याने वनराजा आपल्याकडे गरजतोय. अशा सगळ्या ह्याच्यामधून आपण अशा क्वालिटीचा माल पिकवू शकलोय. त्याच्या मागचं मुख्य कारण आहे वैदिक तंत्रज्ञान. मित्रांनो, असा जर माल तुम्हाला पिकवायचा असेल तर खाली जो नंबर आपल्याकडे येतोय त्या नंबरवरती संपर्क साधा. आजच आपली शेती विषमुक्त आणि नैसर्गिकरित्या जर तुम्हाला पिकवायची असेल तर मित्रांनो पौष्टिक आहारासाठी आणि पौष्टिक पिकवायचं असेल तर मग आमच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. खूप खूप धन्यवाद. Thank you.